miraj शहरातील कमानवेस परिसरात पुन्हा एक कोरोनाचा रुग्ण सापडलाय. त्यामुळे महापालिका क्षेत्रातील रुग्णांची संख्या आता 3 वर गेली आहे. तर 19 जणांचे अहवाल निगेटिव्ह आले. दरम्यान या रुग्णांच्या संपर्कात असलेल्या 37 जणांची RT-PCR चाचणी केली असून त्याचा अहवाल शनिवारी प्राप्त होणार आहे. तसेच ग्रामीण भागातील संशयित 20 जणांच्या कोरोना चाचण्या करण्यात आल्या, त्यांचा अहवाल निगेटिव्ह आलाय. देशात कोरोनाने पुन्हा डोकं वर काढले. JN.1 या नव्या विषाणूंचा संसर्ग वाढलाय. केरळमध्ये रुग्ण आढळल्यानंतर maharashtra तील सिंधुदुर्गमध्ये याचा रुग्ण आढळला होता. महापालिका प्रशासनाने खबरदारी म्हणून सर्दी, ताप, खोकला असलेल्या रुग्णांच्या कोरोना चाचण्या केल्या जात आहेत. गुरुवारी विश्रामबागमधील दाम्पत्याला कोरोनाची लागण झाल्याचं आढळून आलं. त्यांची प्रकृती उत्तम आहे, तरी देखील खबरदारी म्हणून वृद्धाला उपचारासाठी रुग्णालयात डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. शिवाय या दोघांच्या संपर्कातील 7 जणांच्या तपासण्या केल्या गेल्या आहेत. त्याचा अहवाल शनिवारी येणार आहे. सांगलीत रुग्ण आढळल्यानंतर महापालिका क्षेत्रातील 20 जणांच्या चाचण्या करण्यात आल्या. त्यातील एका महिलेला कोरोनाची लागण झाली असल्याचा अहवाल प्राप्त झाला. ही महिला कमानवेस परिसरातील असून तिला घरीच विलगीकरण कक्षात ठेवले. महापालिका क्षेत्रातील रुग्णांची संख्या 3 झाली. या रुग्णांच्या JN.1 चाचण्या केल्या आहेत. याचा अहवाल किमान 8 दिवसानंतर येणार आहे. केंद्रातील भाजपा सरकारने धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या 142 खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून बाहेर काढून त्यांचं तडकाफडकी निलंबन केलंय. लोकशाहीच्या या अपमानाच्या निषेधार्थ sangli शहर व ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने आज sangli jilhadhikari कार्यालयासमोर भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देत निषेध आंदोलन केलंय. खासदारांचे निलंबन म्हणजे लोकशाहीची हत्या असल्याचा आरोप शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केला. यावेळी केंद्रातील भाजप सरकार विरोधी घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील म्हणाले, भारतीय संसद ही लोकशाहीचे रक्षण करणारी सर्वोच्च संस्था आहे. या संसदेतील 142 खासदारांचं निलंबन हा लोकशाहीवरील हल्ला आणि अपमान आहे. संसदेचं अधिवेशन चालू असताना संसद भवनाची सुरक्षा व्यवस्था भेदून 2 तरुण स्मोक हल्ला करतात, ही बाब राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्र्यांनी केंद्र शासनाची भूमिका स्पष्ट करणारं निवेदन करावं अशी रास्त मागणी करणाऱ्या विरोधी 142 खासदारांचं निलंबन ही लोकशाहीची क्रूर चेष्टा आणि हत्या आहे. या घटनेचा sangli काँग्रेस तीव्र निषेध करत आहे. 142 खासदारांचे तातडीने निलंबन रद्द करावं अशी आम्ही मागणी करत आहोत. या आशयाचं निवेदन काँग्रेस शिष्टमंडळाने jilhadhikari डॉ. दयानिधी यांना दिलंय. मानधन नको वेतन द्या या मागणीसाठी गेल्या 19 दिवसांपासून अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी बेमुदत संपावर गेल्यात. राज्य सरकारने मानधनात 1,500 रुपयांची वाढ केली, मात्र सदरची वाढ नको, आम्हाला वेतनच द्यावे या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. आज सांगलीच्या jilhadhikari कार्यालयासमोर अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे, jilhadhikari कार्यालयातून आत जात असताना महिलांनी त्यांना रोखत आपली व्यथा मांडली. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन मंत्री सुरेश खाडे यांना देण्यात आले. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा यापुढे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी होते. आंबेडकर चळवळीचा झंझावात हरपला. विवेक कांबळे यांच्या जाण्याने RPI आणि पुरोगामी चळवळ पोरकी झाली असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलंय. माजी महापौर विवेक कांबळे यांच्या आदरांजली सभेत ते बोलत होते. केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले, विवेक कांबळेंच्या प्रमाणे आता चळवळीचे विचार पुढे नेण्याची जबाबदारी त्यांचा मुलगा श्वेतपद्म याच्यावर असून त्यांच्यासोबत आम्ही सदैव राहू. नावाप्रमाणेच विवेक कांबळे हे विवेकवादी होते. दलितांच्यावर अन्याय झाल्यानंतर आक्रमकपणे त्यांची बाजू मांडणारा, त्यांना न्याय मिळवून देणारा असा लढभय्या ते नेते होते. त्याचबरोबर दलित आणि मराठा, दलित आणि सवर्ण यांनी एकत्र येणं ही समाजासाठी गरजेचं आहे असं विचारसुद्धा विवेक कांबळे हे नेहमी मांडत राहिले. लाख मोलाचं असं नेतृत्व गमावल्यामुळे RPIची फार मोठी हानी झाली असं आठवले यावेळी म्हणाले. मिरजेतील महात्मा फुले चौकात विवेक कांबळे यांचा पुतळा बसवणे आणि मिरजेतील नवीन उड्डाणपुलास विवेक कांबळे यांचं नाव देण्यासाठी बैठक घेतली जाईल. या कामी कामगार मंत्री सुरेश खाडे आणि मी स्वतः पाठपुरावा करेन असंही यावेळी मंत्री आठवले यांनी सांगितले. शोकसभेनंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विवेक कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत जिल्ह्यात ज्यांचं रेशन कार्ड संगणकीकृत झालेलं आहे असे 18,44,024 लाभार्थी आहेत. आजपर्यंत आयुष्मान कार्ड तयार केलेले 8,26,761 नागरिक आहेत. आयुष्मान कार्ड तयार करून वाटप करण्यात sangli jilha राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली आहे. मागील महिना अखेर जिल्ह्याचे काम कमी होते, तथापि jilhadhikari राजा दयानिधी, जिल्हा आरोग्य अधिकारी मिलिंद पोरे यांच्यासह आरोग्य विभागाच्या टीमने नियोजनबद्ध कार्यक्रम राबवून केलेल्या विशेष प्रयत्नामुळे जिल्ह्यात 22 नोव्हेंबर ते 21 डिसेंबर 2023 या एका महिन्याच्या कालावधीत जिल्ह्यामध्ये 3,81,653 इतके आयुष्मान कार्ड काढण्यात आली. सध्या 8,26,761 इतक्या लाभार्थ्यांनी आयुष्मान कार्ड काढलेत. कवठेमहांकाळ शहरातील मल्लिकार्जुन देवालयानजीक व भर रस्त्यालगत असलेल्या यश ज्वेलर्सचं कुलूप तोडून आणि शटर कटावणीने तोडून अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री रोख रकमेसह सुमारे 3 लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केले. योगेश भूपाल जंगम यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. योगेश जंगम यांनी नेहमीप्रमाणे दुकान बंद केलं. मध्यरात्री त्यांच्या मोबाईलवर दुकानाचा शटर तोडत असल्याचा मेसेज आला. त्यामुळे जंगम यांनी मित्रांसमवेत दुकान गाठलं. त्यावेळी त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं.
जंगम यांनी 112 क्रमांकावर पोलिसांना ही माहिती दिली. त्यामुळे कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले, परंतु तोपर्यंत चोरटे पसार झाले होते. या ज्वेलर्सच्या दुकानातील 7,000 रुपये रोख आणि 1,50,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने, 1 लाख रुपये किमतीची सोन्याची मोड, 10,000 रुपये किमतीचे बेंटेक्सचे दागिने आणि 5,000 रुपये किमतीचा CCTV असा एकूण 2,72,000 रुपये किमतीची चोरी केली आहे. देशातील भाजप शासनाची वाटचाल ही हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल सुरू असून या हुकुमशाही शासनाची राजवट जनतेने उलटून टाकण्याची गरज असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक यांनी केले. जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने 145 खासदार निलंबित केल्याच्या निषेधार्थ जत तालुका काँग्रेसच्या वतीने केंद्रातील भाजप शासनाच्या विरोधात निषेध करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक म्हणाले की, संसदेत घुसखोरी होते ही शोकांतिका असून या घुसखोरीबाबत सभागृहात खासदारांनी प्रश्न विचारले असता त्यांना निलंबित केलं जातं हीही शोकांतिका आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याचं उत्तर देणं गरजेचं होतं, मात्र तसं त्यांनी केलं नसून ही एक प्रकारे केंद्रातील भाजप शासनाची हुकुमशाही असल्याचा आरोप त्यांनी केला. miraj sangli मार्गावर एसटी बस घेऊन येणाऱ्या एका एसटी चालकास एका कार चालकाने किरकोळ कारणातून बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही गुरुवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी चालक नितीन काशीनाथ माळी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण आणि सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी अवधूत दुधाळ याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. चालक नितीन माळी हे miraj ते sangli या मार्गावर एसटी बस घेऊन सांगलीकडे येत होते. विजयनगर चौक येथे ते आले असता एक ट्रॅक्टर चालक अचानक त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर बसच्या आडवं घेऊन आला. चालक माळी यांनी बस थांबवून ट्रॅक्टर चालकास तुम्ही व्यवस्थित ट्रॅक्टर चालवा असं सांगत असताना त्या ठिकाणी सेंट्रो कार चालक संशयित अवधूत दुधाळ हा त्या ठिकाणी आला. त्याने माळी यांना ट्रॅक्टर चालकाची चुकी नाही, तुझी चुकी आहे असं म्हणून ड्रायव्हरच्या बाजूचा दरवाजा उघडून एसटीमध्ये घुसून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून शिवीगाळ करत शासकीय कामात अडथळा आणला. घडलेल्या या घटनेनंतर बस चालक नितीन माळी यांनी वरिष्ठांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. miraj शहरातील वाहतुकीसाठी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता महत्त्वाचा आहे. या रस्त्याच्या कामाला संबंधित सर्व यंत्रणांनी गती द्यावी, कोणत्याही प्रकारची दिरंगाई करू नये. या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावे असे निर्देश पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिले. miraj शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्ते कामाच्या आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. jilhadhikari कार्यालयात झालेल्या या बैठकीस jilhadhikari राजा दयानिधी, miraj उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, miraj उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, महानगरपालिकेचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रीय महामार्ग, महावितरण, परिवहन विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले, रस्त्याचं काम पूर्ण होण्यासाठी विजेच्या खांबाचं स्थलांतर, एसटी महामंडळाकडील रस्त्यालगतची भिंत तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची भिंतीबाबत कामे, मालकी हक्काच्या जागांसाठी मोबदला आदींबाबत सर्व संबंधित यंत्रणांनी परस्पर समन्वयाने आणि सहकार्याने गतीने कार्यवाही करावी. या रस्त्याचं काम त्वरित पूर्ण होण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महानगरपालिका, महावितरण, राज्य परिवहन त्याचबरोबर विभाग यांच्यासह संबंधित सर्व यंत्रणांनी परस्पर समन्वयाने आणि सहकार्याने कार्यवाही करावी. रस्त्याच्या मधोमध फुलझाडे लावावीत, दोन्ही बाजूला रिफ्लेक्टर लावावेत, असं त्यांनी यावेळी सूचित केलं. ऊस कारखान्यांसाठी ऊस तोडणी वाहतुकीचे कंत्राट घेऊन एकच टोळी 2-3 जणांकडून पैसे घेत आहे, त्यामुळे फसवणूक होत चालली आहे. गृहमंत्र्यांनी साखर संघाच्या प्रतिनिधींना विश्वास घेऊन एक कमिटी स्थापन करावी, अशी मागणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विधानसभेत केली आहे. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कमिटी नेमून योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. आमदार जयंत पाटील म्हणाले, साखर कारखान्यांसाठी ऊसतोडणी वाहतुकीचे कंत्राट घेऊन ट्रॅक्टर मालकाची फसवणूक केली जाते. एकच टोळी 2-3 जणांकडून आगाऊ पैसे घेते. आगाऊ पैसे देणारे कुटुंब देशोधडीला लागते. त्यामुळे गृहमंत्र्यांनी साखर संघांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन एक कमिटी करून एक स्वतंत्र तरतूद करावी, जेणेकरून फसवणूक करणाऱ्यांना तात्काळ शिक्षा होईल आणि अशी लुबाडण्याची प्रवृत्ती कमी होईल. यासाठी योग्य त्या उपाययोजना निर्माण व्हाव्यात, अशी जयंत पाटील यांनी विधानसभेत मागणी केली. यावेळी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कमिटी नेमून योग्य त्या उपाययोजना करणार असल्याचा सकारात्मक प्रतिसाद दिला.